नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत जास्त वेळ स्क्रीन समोर घालवल्याने आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात. आजकाल सगळेच जण मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही यांसारख्या स्क्रीनवर तासनतास गुंतलेले असतात. पण याचा आपल्या शरीरावर आणि मनावर खूप वाईट परिणाम होतो. डोळ्यांवर ताण. जास्त वेळ स्क्रीनकडे बघितल्याने डोळे कोरडे पडतात, दुखतात आणि दृष्टी कमजोर होऊ शकते. मान आणि पाठदुखी. सतत एकाच जागी बसून स्क्रीन पाहिल्याने मान आणि पाठ दुखायला लागते. झोप कमी होणे. रात्री उशिरापर्यंत स्क्रीन पाहिल्याने झोप उडते आणि झोपण्याची वेळ बदलते. वजन वाढणे. स्क्रीनसमोर बसून राहिल्याने शारीरिक हालचाल कमी होते, त्यामुळे वजन वाढू शकते. तणाव आणि चिंता. सतत सोशल मीडियावर राहिल्याने लोकांमध्ये तणाव आणि चिंता वाढते. एकाग्रता कमी होणे. जास्त स्क्रीन वापरल्याने काम किंवा अभ्यासात लक्ष केंद्रित करणे कठीण होते. मुलांवर वाईट परिणाम. लहान मुले जास्त वेळ स्क्रीनवर राहिल्याने त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास थांबतो. सामाजिक संबंध कमी होणे. प्रत्यक्ष लोकांशी बोलण्याऐवजी स्क्रीनवर वेळ घालवल्याने सामाजिक संबंध कमी होतात. म्हणून स्क्रीनचा वापर कमी करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या आरोग्यासाठी आरोग्यमंत्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पहा.